मित्रांनो, महाराष्ट्रात अनेक लोक आहेत जे जीवनाच्या प्रवासात आर्थिक आधाराशिवाय टिकू शकत नाहीत. वृद्ध व्यक्ती, अपंग, विधवा, अनाथ किंवा गंभीर आजाराने त्रस्त लोक जे स्वतःची काळजी किंवा कुटुंबाची काळजी घेऊ शकत नाहीत, त्यांच्यासाठी महाराष्ट्र सरकारने सुरू केली आहे संजय गांधी निराधार पेन्शन योजना. ही योजना त्यांच्या जीवनात आर्थिक स्थैर्य आणि आधार देण्यासाठी आहे. या योजनेत पात्र लाभार्थ्यांना मासिक पेन्शन दिली जाते. सामान्य लाभार्थ्यांसाठी ही रक्कम सध्या 1500 रुपये आहे, तर अपंग लाभार्थ्यांसाठी ती 2500 पर्यंत वाढवण्यात आली आहे. या मदतीमुळे रोजच्या गरजा भागवता येतात, औषध उपचार करता येतात आणि जीवनमान उंचवता येते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही सोप्या अटी आहेत. अर्जदार महाराष्ट्राचा स्थायी निवासी असावा, वार्षिक कुटुंब उत्पन्न 21,000 पेक्षा कमी असावे आणि अर्जदार वयोवृद्ध, अपंग, विधवा, अनाथ, गंभीर आजारांनी ग्रस्त किंवा अन्य वंचित गटांमध्ये मोडला पाहिजे. यासाठी अर्ज करताना आवश्यक कागदपत्रांमध्ये उत्पन्न प्रमाणपत्र, वय प्रमाणपत्र, निवासी प्रमाणपत्र आणि संबंधित परिस्थितीचे प्रमाणपत्र, उदाहरणार्थ अपंगत्व, विधवा इत्यादी असावेत. अर्ज प्रक्रिया सोपी आहे. अर्ज सेतू सेंटर्स किंवा महा ई सेवा सेंटर्स किंवा आपले सरकार पोर्टलवर ऑनलाईन करता येतो. अर्ज सादर केल्यानंतर संबंधित तहसील कार्यालय किंवा उपविभागीय अधिकारी यांच्याकडून तपासणी केली जाते आणि पात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात पेन्शन जमा केली जाते. त्यामुळे अर्जदारांना वेगळा पाठपुरावा करावा लागत नाही. ही योजना फक्त आर्थिक मदत नाही, तर जीवनात आत्मविश्वास आणि सुरक्षिततेची भावना देणारी आहे. ज्यांना जीवनात आधाराची गरज आहे त्यांच्यासाठी ही योजना एक प्रकाशस्तंभ आहे. मित्रांनो, तुमच्या ओळखीतील वृद्ध, अपंग, विधवा किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल व्यक्तींना ही माहिती नक्की द्या. कदाचित तुमच्या सांगण्यामुळे एखाद्या व्यक्तीच्या जीवनात स्थैर्य आणि आनंद येईल.